दोन मिनिट थांब रे भाऊ, विचारून घ्या ना काय रुपयाची हात घे. याच वर्षी तो म्हैस मागतोय, मी रेकी सांगितले जे राहील तर. आणि ही साठ रुपयाची मागतोय, चेक करून घ्या. साडेसात अकरा आहे कालचं.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तीस डिसेंबर रोजीचा चाळीसगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तुम्हाला एक भाग अगोदर दाखवलेला आहे दुधांच्या म्हशींचा. आज स्पेशल लागण म्हशींचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला चाळीसगाव बाजारात तीन चार महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. इथे काही आपले ओळखीचे व्यापारी मित्रांनो, सोनू गवळी, पप्पू गवळी. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांना आपल्या चॅनलचं नाव सांगा, तुमचा व्यवहार शंभर टक्के होईल मित्रांनो. त्यांच्याकडे तुम्हाला बजेट रेंजच्या लागण म्हशीसुद्धा पाहायला भेटतील. पंचेचाळीस हजार, पन्नास हजार, चाळीस हजार, साठ हजार अशा रेंजच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलचं नाव सांगा, त्यांना आपलं नाव सांगा, बिनधास्त तुमचा व्यवहार घडेल मित्रांनो. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सहा महिन्याची, सहा बोल, सहा महिन्याची ना.
हो, सहा महिन्याची काही काय किंमत याची?
हा सहा. तिचे सत्तर हजार रुपये सांगू राहिले.
सत्तर हजार रुपये. किती आणले आपण म्हशी?
आता चार आणले दादा. दर हप्त्याला राहतो आपण.
दर हप्त्याला का?
मग मंगळवार, शुक्रवार वरखेडीत.
आपलं नाव आपलं वरखेडीला पण राहता का?
हा.
आपलं नाव काय?
पप्पू गणेश गवळी.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी चौदा चौदा.
ही किती लिटरवाली म्हशी?
ही सहा सहा लिटर दूध दूध जनल्यावर.
असं आहे का?
हा
सहा सहा लिटर.
बोलो भाऊ, सहाची चारची. ही चार महिन्याची बघ, ही सहा महिन्याची. ए
ही चार महिन्याची मित्रांनो इकडची. यांच्या म्हशी तुम्हाला धुळे बाजारात लागण आणि वरखेडी, मालेगाव, धुळे जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याचे पूर्ण बाजार करतात मित्रांनो. ती तुम्हाला त्यांच्याकडं लागणच म्हशी पाहायला भेटतील. तीन महिन्यापासून, दोन तीन महिन्यापासून लागण म्हशी पाहायला भेटतील. जर तुम्हाला बजेट रेंजच्या म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, लागण पन्नास चाळीस, तर तशा म्हशी पण तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटतील.
नाही तर मी उलट तुमच्या तुम्ही काय सांगू तुमच्या भरोसा नाही बाई, आले बघ आपले. कोणती घेणार रे?
आली काय रे तिच्या?
नाही, तिच्या खाली काहीच नाही. हे बघ, ती सात महिन्याली तो या रुपयाची म्हैस मागतोय सात महिन्याली.
काय सांग? कोणती?
ती सात महिने ये आणि या वर्षी तो मागत आहे. याच वर्षी काय झाला वर्षी त्यांनी मागितली.
कोणती कोणती?
ही सात महिन्याची आहे.
सात महिने थोडी मागितली.
हा, ती सातची.
नको बोलू.
दोन मिनिट थांब रे भाऊ, विचारून घ्या ना काय रुपयाची हात घे. याच वर्षी तो म्हैस मागतोय.
हा, कोणती ही का?
मी रेकी सांगितले जे राहील तर. आणि ही साठ रुपयाची मागतोय.
सात महिन्याची का पक्की?
चेक करून घ्या, साडेसात अकरा आहे कालचा.
धुलिया, मालेगाव,
हा घे.
अरे अरे म्हैस घे, म्हैस पंच्याहत्तर हजारची म्हैशी.
औरंगाबाद, वरखेडी में सब में यूट्यूब में वही आता.
नांदेड. घे ना, घे ना रे येडी का?
अरे
सात महिने जास्त तरी बरं.
चेक कर, साडेसहाची काल चेक केलेलं आहे. अरे म्हैस बोल.
जरे सोनं घे रे, घे रे. जास्त पिसाचं काम करत नाही बरं मी.
मी काय म्हणतो, अजून गण भरपूर माल येईन.
धर रे, मी जास्त पिसाचं काम करत नाही का? शब्द यावर आपल्याला अजिबात नाही.
मी काय म्हणतो, भरपूर माल येईन. फक्त गाबच्या म्हशी मला दाखव, फक्त गाबच्या म्हशी दाखव. बोल, घ्या ना म्हैस तू.
शब्द आहे ना. मै मै गोष्ट ऐकतो का तू?
भरोसा आहे का? तर एक रुपया मागितला मला बोल, म्हशीला काही बात पण निघत.
मी जाऊ दे, जाऊ दे तुला. अय, तू माणसं ओळखत आहे थोडं, माणसं ओळखत आहे थोडा रे.
मी काय म्हणतोय, मार्केटला भरपूर म्हैस आले, फक्त मला गाव दाखव. सात सात महिन्याच्या, सात महिन्याचा गाव दाखव.
नाही, माणसं ओळख जरा माणसं.
ती चार महिन्याची बा, साडेतीनशे निघाल, सात किलो दूध आहे म्हशीला.
धर. नाही, बरोबर आहे. बरोबर बोलला तो.
नाही, तशी नाही, तशी नको.
ऐक रे, का रे बोलला ना तुला, बोलला ना तुला तो.
दोन मिनिट थांबणार आहे. ती गावरान मस्त राहिली असती ना, तुला पन्नासची बावनची म्हैस तावच देऊन टाकली असती.
तू नको बकवान करू रे, ऐक रे.
मी ये रुपये सांगितले, मी तुला ये रुपये सांगितले, तू पासष्ट ये ये रुपये सांगितले, तू या रुपयाची माहिती नंतर अजून का नाही हे वरची करतो विचारून बघ. नाही म्हटलं तर मी सोडून बस.
ए, लबाड नको बोलू.
बरं ठीक आहे, चल दादा. मी बाबा मी माझ्या म्हशी एकासाठी मी खोटं बोलतोय.
बरं, तो फायनल सांग आता, मग एकच मिनिटात सांग.
अजून काय सांगू तुला? बस तू सांगू दे, तुम्ही सांगू दे रुपये
तूच सांग काका, म्हैस अशी देतो मी, देणार नाही.
बस. तू सांगून दे, तू सांगू दे.
ये त्या सांग.
तुला पण सगळं कळतंय. म्हशी काय रुपयाची आहे? उभा राहील म्हशीला.
आज सांग रे तो.
हे हे चेक कर, बोल ना तू. तुझ्याकडून ते रुपये घेणार नाही मी, ते रुपये घेणार नाही मी सांगेल. म्हणजे कोणती सात महिन्याली मागतो का? कोणती घे हे बघ, ही साडेतीन महिन्याची, ती सात महिन्याची. हा बोल.
मित्रांनो, इकडची साडेतीन महिन्याची, तिकडची सात महिन्याची, दोघी जाफरी.
मी काय म्हणतोय, मार्केटला का भरपूर माल येईन. अजून थांबतो, गाबच्या जण म्हशी येणार आहे. मला एकासाठी गोड बोलणार नाही म्हशीला. दोघे कोणता ही पण बांधून घे चार रुपयाची, ही या रुपयाची बांधून घे. विषय क्लोज करायचा आहे. तिचे फायनल हे रुपये, ती पण बांधायची राहायचं. याच कमीची पालटी बांधून घे. येणार आहे म्हैस रे. ती काही दोन तीन म्हैशी राहिले असते तेव्हा दिले असते तुला. नाही घेऊन जात.
मी काय म्हणतो तुम्हाला, हा आपला हात एकदम हिशोबात राहतो.
पंच्याहत्तर पन्नासची खाली करायचं आहे.
राईट राईट.
हे फक्त सकाळचा टाइम आहे तुमच्यासाठी.
बस काय याच्या पुढे ना येणार मी तुझ्या धावणार मी, लक्षात ठेवतो तो.
घाबरू नको तू, फसला असेल तर माझ्याकडे थांबू नको.
अरे नाही, फसत नाही ना मी रे, आणि मी लबाड बोलणार नाही ना मी दुसरा का सकाळचा टाइम आहे, मी तुला जे तेच खरं बोललो.
आणि पहिली गोष्ट म्हणजे ऐकून घे माझ्याकडे, एक मिनिट ऐकून घे. बरं, तुझं सगळं म्हणाल, माझ्याकडे बघून पैसे देते का? गाप आहे आपल्याकडे, फक्त भरोसा ऐकतोय, भरोसा ऐकत आहे सगळ्या गोष्टीचा तुला बांधेल.
मग नवी जाते.
बरोबर.
सात महिन्याची, तीनच महिने सांभाळ.
ही सात महिन्याची ना?
हा, तीन महिने सांभाळायचं काम म्हशीला फक्त.
किती दूध काढेल जनल्यावर तरी?
दहा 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 लिटर दूध देईन ती.
दहा लिटर देईल का? पाच पाच देईल.
तो पण दोन दोन तीन तीन हजार रुपये नाही करणार मशीनला. ही सात महिन्याची ना दादा, सात महिन्याची.
इकडची सात महिन्याची का?
इकडची उधारची चार महिने साडेतीन तीन विकायची.
अय, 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 चले.
हिला किती दूध आहे आता?
अरे इधर आओ. का उभा करा म्हशी.
हिला सहा लिटर दूध आहे, तीन तीन लिटर दोघी टाइम.
तीन तीन लिटर दोघी टाइम.
खाली पाहू दे.
मैं इसके नीचे देखो. अरे मैं इसका सात किलो दूध है उसका सात किलो. ए लात भी मारी तो म्हैस लेने की नहीं उसको. अरे इंजेक्शन मारायचं काम नाही पड़ेगा को. इंजेक्शन मारायचं काम नाही म्हशीला. सात किलो दूध आहे. ताज्या म्हशीला एवढं गाला नाही, एवढा म्हशीला गाला आहे. बस. कोणती वेळ मला दोघी विकायचे धरणा म्हशी व्यवस्थित. फक्त गापच्या म्हशी नाही भेटणार दादा. सात महिन्याचा गाप कशाला म्हणते? आता खुल्ले म्हैस मागू राहिले या रुपयाची तो. हा हा तिथं जाऊ दे सोडा. नाही कमी गेली ना अंदाला, अंदाला कमी नको घेऊ. बाकडी का दिला पंचवीस हजार जोडा घेऊन जा. चल बोल, तुला द्यायचा जोडा योज घ्यायचा का त्याला पुढून पडून बसू नको तू, फक्त तू घे. चला अगं सात महिन्याची म्हशी आहे ती. सातला सात दिवस कमी घेऊ नको. नाही पिसू नको. या रुपयाची म्हैस घेऊन घे, विषय क्लोज कर हिचा. बस बरोबर जरा इकडे बस. ए गोड अरे काल भाकडी करणारीला पंचेचाळीस हजाराची. या घरी चक्कर माझ्या म्हशी गावरा मसंग होऊन जाते. कोणती बाई मला दोघी म्हशी विकायचे. चलो एकदम बस. बसच्या खाली पैसा पाण्याचा धर, पाण्याचा खाली बस बस पाण्या. सात किलो दूध आहे म्हशीला, सात किलो. इंजेक्शन मारू नको. गावाने चार महिन्याची बस. अरे एक लाखाची म्हैस सडला तो लावून देत नाही. हे गाला तर बघ म्हशीच्या खाली. म्हैशीक ना काका केव्हा पण ऐंशी हजार. गाप आहे, दूध आहे, सगळ्या गोष्टी म्हशीला. ती चार महिन्याची आहे, ती सात महिन्याची आहे भाऊ.
ती सात महिन्याची का?
हो तिचे सांगायचे पासष्टचा भाव आहे.
हम्म हम्म.
हा ती मागते पंचावन्न हजाराची, त्यांना अठ्ठावन्न हजार फायनल सांगितले.
तिची अठ्ठावन्न फायनल आहे.
हा ही मागताय दोन कमी पन्नासची, त्यांना पंचावन्न सांगितले.
तिची पंचावन्न सांगायची का?
हो हजार हजार रुपये दलाली आहे. तिला दूध पण लागेल पण यांची सात महिने.
हो, सात महिने.
ती जाफर दोघी जाफर आहे भाऊ.
दोघी जाफर आहे का?
हो जोडा म्हशी व्यवस्थित आहे. ये माहीत भाकड काका खाली पिशी पंचेचाळीस हजाराची भाकड.
किती महिन्याच्या शेड्या?
चार महिन्याची ती साडेतीन महिन्याची भाऊ.
साडेतीनची चारची का?
हो, फुल गॅरंटीच्या म्हशी.
ही चारवालीची फुल गॅरंटीची म्हशी का?
हो, दोघी जापरे.
दोघे जाफरी. हिची काय किंमत आहे?
हिचे पासष्ट हजार रुपये, हिचे साठ हजार रुपये.
तिचे साठ हजार रुपये.
हो,
किती आणल्या तुम्ही म्हशी आज?
दोन म्हशी आणल्या भाऊ.
दोन आणल्या का? गॅरंटीच्या म्हशी आपल्या?
हा, गॅरंटीच्या म्हशी आहे.
गॅरंटीच्या म्हशी.
हो, दे ना चेहरा दाखवा भाऊला. म्हशी बघून घ्या भाऊ. बघा ही बाई चार महिन्याची, ही साडेतीन महिन्याची. हिला बी दूध आहे बरं का भाऊ, बघून घे म्हशी.
तिला किती दूध येईल?
हिला सात लिटर दूध बी आहे.
तिला सात लिटर दूध पण आहे.
हा, लागेल बी आहे, गाभण पण आहे.
लाग गाभण पण आहे.
हो,
आपला नाव नंबर सांगा.
आपलं नाव दत्तू गवळी, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो सात चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
नेहमी आपल्याकडे लागण म्हशी अवेलेबल असतात कायमस्वरूपी.
हो, नेहमी कायमस्वरूपी. हो.